मंडळी, आज आपण कोकणातल्या माणसाचं आणि त्याच्या ग्रामदेवतेच्या विश्वासाचं नातं कसं असतं हे पाहणार आहोत. आज आपण आलोय कोकणातल्या गुहागर तालुक्यातल्या नरवण या गावी आणि ह्या ठिकाणी आपल्याला आई व्याघ्रंबरी देवी आणि तिच्यावर पुरेपूर विश्वास असणाऱ्या तिच्या भक्तांमधलं विश्वासाचं नातं कसं असतं हे पाहायला मिळणार आहे.
देवीच्यामुळं हा सगळा चाललेला आहे. तिच्या जीवावर सगळा हा विषय होतो.
बरोबर, नक्कीच.
देवीच्या देवी शक्ती येते म्हणून तो आपला आकड होतो.
हा,
भारी भारी भारी, अंगावर म्हणतात ना काटा उभा राहिला.
नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, मी आज आलो आहे कोकणातली अशी एक जत्रा पाहायला जिथे नक्कीच ना एक वेगळा थरार अनुभवता येतो. खरं तर आज मी आलो आहे आमच्या कोकणातल्या गुहागरमधील नरवण या ठिकाणी. नरवण या ठिकाणी असलेली बगाड यात्रा खूप प्रसिद्ध आहे, ऐकून होतो, पण आज फायनली या ठिकाणी आलो आहे. सो चला बघूया ही जत्रा कशी असते आणि काय अनुभव येतो या जत्रेमध्ये. चला, आपण सकाळी बरोबर 9 वाजता घरातून निघालेलो आणि इथे पोहोचण्याचे ना वेगवेगळे मार्ग आहेत खरं तर. तर मंडळी, इथे पोहोचण्यासाठी आहे ना तुम्ही गुहागरमधून येऊ शकता किंवा एक दोन रस्ते आहेत, तुम्ही गुगल केलं तर बरं होईल, कारण मी देखील थोडंसं आबलोली मार्गे वगैरे चुकत चुकत आलो आहे, पण फायनली पोहोचलो आहे. कारण इथे थोडंसं नेटवर्कचं पण इश्यू आहे. असो, चला आता थोडंसं लाट चढवण्याचा कार्यक्रम वगैरे आहे ना, तो देखील पाहूया. चला, दुकानं सज्ज आहेत. अजून 3 वाजेपर्यंत 4 वाजेपर्यंत कदाचित कार्यक्रम असतो. 3 वाजता कदाचित लाट फिरवण्याचा कार्यक्रम असतो. असो, चला पहिलं दर्शन घेऊया आपण.
प्रवासात तिकडे बाळगोपाळ आहे, सन्मान तिकडे धाम धाम परशु पार पाड शहरा सव्वाशे देश गावात काय धाम आले त्या धामेची समज घालून दिला सीमेच्या बाहेर आपण लाव काय देव कार्यक्रम.
जे आकडे टोकून घेणार आहेत त्यांनी मंदिरामध्ये या.
नमस्कार, माझं नाव अरुण भिकू गुरव. व्याघ्रांबरी देवस्थानचे आम्ही पुजारी. आज व्याघ्रांबरी देवीचा वार्षिक कार्तिकी दर्शमोशाला हा बगाडा उत्सव होतो. सकाळी एक 8:30 वाजता सगळं गावातले लोकं जमतात. त्यानंतर इथे पहिल्या पाषाणी मूर्त्या आहेत. त्यानंतर त्या पाषाणी मूर्त्यांच्या वरती एक वस्त्र टाकलं जातं. त्यानंतर चांदीचे जे रूपं असतात ते इथे सजवले जातात. त्यानंतर ते रूपे तिथे उभे केले जातात. त्यानंतर लाट चढवली जाते. ती लाट साधारण 4 दिवस पाण्यामध्ये असते ती. त्यानंतर ती आणली जाते. आणल्यानंतर रूपं आणि लाट एका वेळेला तिकडे लाट चालू होते. त्यानंतर इथे रूपं चढवलं जातं. लाट चढवल्यानंतर साधारण मग भाविकांचं दर्शन होतं. पूजा वगैरे होते पहिली. पूजा वगैरे झाल्यानंतर काही लोकांचे नवस असतात, ते नवस बोलले जातात, काही फेडले पण जातात. मुख्य जो बगाडा कार्यक्रम असतो ते आकड्याचे नवस असतात. म्हणजे ते साधारण 3-3:30च्या दरम्यान एक त्या आकड्यांच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. पहिला जो मानाचा असतो आकडा तो पहिला असतो आणि त्याच्यानंतर सगळे जे नवसाचे आकडे असतात ते वार्षिक होतात. यंदा साधारण 9 देवीचा एक आहे पहिला मानाचा आणि त्याच्यानंतर 8 हे देवीचे नवसाचे आहेत. आणि सांगायचं महात्म्य म्हणजे ही आमची नरवणची ग्रामदेवता आई व्याघ्रांबरी ही आमची जागृत देवस्थान आहे. भरपूर लांब लांबून लोकं येतात आणि एकंदर नवसाला पावणारी ही देवी आहे. देवीचं महात्म्य सांगायचं म्हणजे एक जागृत देवता. आणि जे आमचं हे मंदिर आहे हे भरपूर भरपूर जुनं आहे. 300-350 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. त्या असं आहे सगळे. साधारण 3-3:30 वाजता मुख्य कार्यक्रम जो बगाडा म्हणतात, जो बगाड्याला सुरुवात होते. पहिला एक मानाचा आकडा असतो, त्यानंतर नवसाचे असतात. 3-3:30 वाजता मुख्य कार्यक्रमाला सुरुवात होते. त्यावेळेला ही लाट फिरवली जाते. तो कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी बघालच. आणि सांगायचं म्हणजे असं की आज जो आमचा देवीचा बगाडा उत्सव असतो कार्तिकी दर्शमोशाला, पूर्वपरंपरा जसे सगळ्यांचे जे मान चाललेले आहेत तसे अजूनपर्यंत प्रत्येकाने आपापले मान सांभाळून ही देवीची जे काय उत्सवाचा जे कार्यक्रम आहे हा दरवर्षी आनंदाने पार पडतो.
मंडळी, आपण गुहागरमधल्या नरवण गावामधील बगाड उत्सव पाहायला आलोय. खरं तर बगाड म्हणजे काय बऱ्याच जणांना माहिती असेल. खरं तर हे बगाड फिरताना जे खरं तर पाठीमध्ये हुक केलं जातं आणि त्यांना फिरवलं जातं, त्यांचा पहिला मान जो असतो ते गृहस्थ आपल्यासोबत आहेत. नमस्कार, तुमचं नाव कसं मामा?
बोला. माझं नाव मदन विश्राम नरवणकर.
बरं, किती वर्षापासून तुम्ही ह्या बगाडाला?
मी आत्तापर्यंत माझा 35 वर्षे झाली.
35 वर्ष.
सतत.
सतत 35 वर्ष.
हां, सत्तीस. मी खाडा नाही.
अच्छा, म्हणजे पहिला तुमचा मान झाल्याच्या नंतर नवसाचे.
नवसाचे. मी नवस अधिक मानाचा, जे मान असेल तेव्हा मानाचा टुपायचा, नवस असतील तेव्हा नवस घ्यायचा.
बरोबर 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 बरोबर.
असे माझे 35 वर्षे झाली.
35 वर्ष. मला एक सांगा, जे हुक असतात ते पाठीमध्ये घेतले जातात, त्यावेळी काय वेदना वगैरे होतात काय?
ते काय डॉक्टर आपला एक सूट होतो ना, आपले इंजेक्शन मारतो डॉक्टर, त्या पद्धतीने तेवढे वाटतो एवढाच.
हां हां बरोबर. पण एवढं पाठीच्या त्या हुकवरती पाठीला लावून वरती लटकणं, काय अनुभव असतो, म्हणजे काय मनात काय चाललेलं असतं?
काय नाही, म्हणजे खालनं उचलताना जरा कल जाते, कल सोसायला लागते तेवढी, वर गेल्यावर काय वाटत नाही.
हां बरोबर बरोबर. मला एवढं सांगा, जेव्हा तुम्ही जे आकडे टोवले जातात तेव्हा तुम्ही बगाडाला वरती फिरवलं जातं, त्यावेळी तुमच्या मनात काय असतं?
आमच्या मनात काय नाही येत नाही, चांगल्यापैकी हा मजेशीर बरं फिरायला मिळतं देवीच्या आशीर्वादाने, वेदना काय नाही.
अच्छा, काही वेदना वगैरे जास्त होत नाही. बरोबर. मग त्या याला देवीचं महात्म्य म्हणाल का, किंवा काय देवी तुम्हाला ऊर्जा देते काय?
हां, मग देवीच्यामुळं हा सगळा चाललेला आहे आत्तापर्यंत.
बरोबर बरोबर
तिच्या जीवावर सगळा हा विषय होतो देवीच्या.
बरोबर, नक्कीच.
देवी शक्ती येते म्हणून तो आपल्याला आकड होतो.
हा, देवी शक्ती देते म्हणून एवढं सगळं शक्य आहे.
कारण का हां हां कारण का हां
म्हणजे देवी तुम्हाला ऊर्जा देते, देवी तुम्हाला ताकद देते आणि त्यांच्या आशीर्वादानेच हा सगळा कार्यक्रम पार पडतो.
दाखवते कारण चालेल.
मंडळी, खरं तर सांगायचं आहे, आपण नेहमीच म्हणतो की कोकणामध्ये अशा एकदम म्हणतात ना वेगळा, म्हणजे जिथे विज्ञानालाही प्रश्न पडतील अशा गोष्टी घडतात, त्याचंही जिवंत उदाहरण आहे. थोड्याच वेळात हे जे गृहस्थ आहेत ते बगाडाला लटकणार आहेत आणि ते हुक पाठीमध्ये असणार आहेत. तो थरार तुम्हाला थोड्याच वेळात अनुभवता येईल. पण तुमचं मामा वय किती?
आता माझा वय 63 वय, 62चा जन्म.
63 वय आहे. अच्छा, बघा. तर मंडळी चला, मस्तपैकी छान असं दर्शन झालंय आणि दर्शन झाल्याच्या नंतर थोडीफार इथून माहिती मिळाली आहे नक्की हा बगाड उत्सव कशा पद्धतीने सेलिब्रेट होतो किंवा साजरा होतो. तर आता आपण आहे ना आतमध्ये दर्शन वगैरे घेतलं. माझा मित्र शुभम आहे, शुभम साखरकर ब्लॉग म्हणून त्याचं चॅनल आहे आणि त्याने मला सांगितलं, त्याची आजी इकडची आहे बरोबर, त्याने मला सांगितलं की काळा रंग इथे घालून यायचं नाही आणि मी घरातून निघालो, थंडी होती आणि काळं जॅकेट घातलं होतं, ते फायनली काढलंय. तुम्हाला ही माहिती असावी म्हणून मी हे व्हिडिओमध्ये सांगतोय. सो हे मात्र लक्षात ठेवा, इकडे जेव्हा या कुठल्याही कार्यक्रमाला याल तिथे इथे काळ्या रंगाचा पेराव चालत नाही. सो एवढं मात्र लक्षात ठेवा. असो, चला मंडळी, थोड्याच वेळात हा बगाड उत्सव किंवा बगाड कार्यक्रम सुरू होणार आहे. हा थरार थोड्याच वेळात तुम्हाला पाहता येणार आहे. चला मंडळी, आता बगाड फिरण्याला थोड्याच वेळ उरलाय. सगळेच भक्त भाविक किंवा मग सगळे जत्रेला आलेले बघा, मंडळी हळूहळू आता वाढत चालली आहे गर्दी. तर इकडे बघा एक युनिक गोष्ट पाहायला मिळाली. मित्रां म्हणून एक काहीतरी आहे इकडे, मला बोर्ड दिसला आणि इथे ना छान छान अशा फ्रेम दिसल्यात. श्री आई व्याघ्रांबरीचे फोटोज किंवा फोटो फ्रेम पाहायला मिळाले. तर इथे असं कळलं की हे जे दोन भाऊ आहेत ना, नमस्कार, या दोन भावांनी किंवा हा एक आहे, तिघांनी ना, हा तीन मित्रांनी हा काहीतरी चालू केलाय व्यवसाय.
तीन मित्र.
त्याच्याबद्दल थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. दादा तुझं नाव सांग.
निखिल सनगरे.
तुझं?
माझा आशिष जोशी आणि हा ऋषिकेश गोटे.
ऋषिकेश गोताड. अच्छा, तिघांनी तुम्ही हा व्यवसाय सुरू केलाय. काय एक्झॅक्टली काय म्हणजे का सुरू केलात किंवा आणि कसं सुरू केलात जरा सांगा.
त्याच्यामुळं आणि आपल्या देवीचं पण असं रिक्वायरमेंट होती की जे फोटो फ्रेम वगैरे पाहिजेत म्हणून बरोबर.
हा, लोकांना फार कमी जत्रेमध्ये असं मिळतात. आपल्या इकडे शिमगोत्सव म्हणू नका किंवा इतर जत्रांमध्ये फार कमी मिळतात, म्हणून तुम्ही हे सुरू केलात. आणि मित्रन नाव का?
मित्रां नाव म्हणजे मित्र मिळून आम्ही करतोय, तर तिघ जण मित्र आहे.
अच्छा.
मग त्याच्यामध्ये RAN पण येतो, म्हणजे तिघांच्या नावाचं पहिलं अक्षर.
अरे वा,
मित्रां ते कन्सेप्ट सुचले तर असं मित्रांना नाव द्यायचं.
अरे वा. चला, आणि इंस्टावरला पण तुमचं पेज आहे, तुम्हाला कॉन्टॅक्ट कसं करता येईल?
हा,
कोणाला जत्रेला बोलवायचं आहे किंवा त्यांच्या ग्रामदेवतेचे फोटो फ्रेम बनवायचे आहेत?
कॉन्टॅक्ट नंबर आम्ही इथे फ्रेमला मागे दिलंय तसं.
अच्छा,
आणि इंस्टाग्रामचं पेज पण आहे आपलं, मित्रान ऑफिशियल म्हणून.
बघा. अच्छा, मित्रां म्हणून. चला, तुम्हाला शुभेच्छा.
हा.
मंडळी, बगाड यात्रेला थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे आणि या बगाडाला जे भाऊ आपले दोघे आहेत नाही ते हुक करणार आहेत. खरं तर दादा, तुझं नाव काय आणि मित्र तुझं?
अक्षय सुरेश खेडेकर. सुजल तुषार राऊत.
बरं, मला सांगा, बगाडाला काही लटकण्याच्या काही फॉर्मॅलिटी असतात का किंवा काय असतं का? म्हणजे काय उपवास वगैरे करावा लागतो किंवा काय?
हा, उपास करायला लागतं. 15-20 दिवस मच्छी मटण नाही खायचं.
15-20 दिवस.
हा, महिना जर कमसे कम महिना.
अच्छा.
आणि रात्री आज काल रात्री 12 वाजता ते आज आकडे टोपेपर्यंत तुमकी नाही घ्यायची, काय खायचं नाही, प्यायचं नाही.
म्हणजे रात्रीचे आता 12 वाजले.
बाप रे, तुमकी पण गिळायची नाही. म्हणजे बघा काय लेवलची श्रद्धा असेल देवावरती. सो काय वाटतं आता तू पहिल्यांदा टोचून घेणार आहेस? बरं, काय अनुभव असणार आहे तुझा?
आता पहिल्यांदा आहे तर थोडीशी आता म्हणजे आता आता जवळ येते तर मग थोडस भीती असं वाटते थोडीफार, पण आहे विश्वास आहे.
पण नक्कीच देवीवर श्रद्धा आहे. मित्र, तुला काय वाटतंय?
मला कसं आता मला तसं वाटत नाही काय भीतीचं हे, कारण गेल्या 2 वर्ष मी आता हा दुसरा वर्ष आहे, त्याच्यामुळे मला वाटत नाही थोडं, पण 80% तरी वाटत नाही आहे भीती.
हा हा,
थोडीफार हा देवावर
बाकी देवावर सोडायचा, बाकी देवावर सोडायचं. देवावरची किंवा देवीवरची श्रद्धा आहे तुमच्यामध्ये, कारण एवढं कोण सहजासहजी तयार होणार नाही.
श्रद्धा आहे, होणार
भीतीपोटी कोण बरेच भक्तभाविक तयार होत नाहीत, पण ज्याच्या मनात श्रद्धा आहे तोच तयार होतो.
नाही.
चला, थोड्याच वेळात हे भाऊ आहे ना पूर्ण बगाडाला राऊंड मारणार, हुक लावून, ते पण पाठीमागे.
राऊंड मार.
चला चला मंडळी, थोड्याच वेळात थरार तुम्हाला अनुभवता येणार आहे नरवणच्या बगाडाचा. तर आत्ताच आहे ना ते जे हुक टोवणार असतं किंवा पाठीमागे जे रोवणार असतं ना ते आता आपण आतमध्ये खरं तर ते हुक टोवणार आहेत किंवा रोवणार आहेत. आणि ते मग आता इथे बघा समोरच बगाड आहे. तर या बगाडाला ज्यांचे काही मानपान आहे त्या पद्धतीने हे सगळं आता कार्यक्रम पुढे सुरू होणार आहे. पब्लिक बघायचं का? पब्लिक.
भाविकांचे नवस हे मदन नरवणकर आकडे टिपून पूर्ण करतात.
थांबा थांबा, ढकलू नका.
सेम निशान पकडा.
भारी भारी भारी, अंगावर म्हणतात ना काटा उभा राहिला.
यानंतर श्री किरण रहाटे यांचा कौल आहे आणि ते कोण घेणार आहेत?
तुम्ही आता बगाडावरून खाली उतरलात, काय वाटतंय, कसं वाटतंय?
काय नाही,
काय नाही, ताकद आहे तशीच आहे, जराही काही.
नाही काय तरी जराही काय नाही.
बघा, याला म्हणतात देवीचा महिमा.
हां.
खरंच जिथे विज्ञान संपतं तिथे अध्यात्म सुरू होतो आणि अशा आमच्या कोकणात नवनवीन ठिकाणी तुम्हाला याची प्रचिती येईल.
मित्र, काय फिलिंग आहे?
आता आहे म्हणजे असं
शांत झालाय मनामध्ये जो काही कल्लोल होता तो आता शांत झालाय फायनली. दमल्यासारखं वाटतंय,
हा म्हणजे थोडासा सुरुवातीला थोडा स्ट्रेस वाटत होता,
पण वरती गेल्यानंतर काही एका वेगळ्या एनर्जीची तुला अशी फिलिंग आली का?
जाणवलं.
जाणवलं नक्कीच. काय उडतोय? ड्रोन उडतोय. ह्या छोट्याला ना ड्रोन उडतोय ती मजा वाटते. काय उडताय? घाबरला. आता वरती तुला पण फिरवणार आहे. ये लवकर. <laughs> चला
अक्षय खेडेकर स्वतःचाच नवस आहे आणि टोपून घेत आहेत अक्षय खेडेकर स्वतः.
मंडळी, इकडे मस्तपैकी थरारक असं बगाड फिरतंय आणि बगाडावरती लटकणारे एक प्रत्येक ज्यांचं नवस वगैरे आहे ते सगळेच आता म्हणतात ना बगाडावरती फिरतायत, चढतात. हा थरार आम्ही अनुभवतोय आणि इथे आपला एक मित्र भेटलाय. भाऊ, तुझं नाव सांग.
मी ऋग्वेद शिकतात.
काय नाव? चॅनलचं नाव काय?
मी कोकणी ऋग्वेद.
अच्छा, गावाकडचे व्हिडिओ.
हा, कुठली माटलवाडी.
आणि गावचं नाव? कुंडलीतला भाऊ आहे. भेटू कधीतरी, तुझ्या घरी येऊया. भेटून छान वाटलं रुपये. जाऊन पटकन सबस्क्राईब करा भावाच्या चॅनलला.
हात पाठीमागे घे, हात पाठीमागे घे. हा. जा आतमध्ये जा.
चला मंडळी, आजचा बगाडाचा जो काही थरार तुम्ही अनुभवलात ना, नक्कीच तुम्हाला असा थरार कदाचित कोकणात दुसरी तिसरीकडे कुठे पाहायला मिळाला नसेल. जर तुम्हाला अशाच बगाड यात्रेबद्दल कुठे तुम्हाला माहिती असेल तर आवर्जून कमेंट करून सांगा. चला आता तुर्तच आपण इथेच हा व्हिडिओ थांबवतोय, पण घरी निघण्याच्या अगोदर काही आपले मित्र आहेत. हे बघा, हा एकदम फेमस आपल्या कोकणातला रील स्टार आहे, अस्खलित नमुने म्हणून भावड्या म्हणतात सगळे प्रेमाने भावड्या, असा माणूस पाहिजे. रील स्टार आहे, खूप प्रसिद्ध आहे सगळेजण. आणि हा रुपेश वीर आणि शुभम सागरकर. चला मंडळी, आपण हा व्हिडिओ इथेच थांबूया. हा थरार तुम्ही नक्कीच एक्सपिरियन्स केला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत येवा कोकण आपलं जसा.
आपलं दादा.